नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. 21 सप्टेंबरला आहे सर्वपित्री अमावस्या. पण ही सर्वपित्री अमावस्या असते काय, त्याचबरोबर या अमावस्येला काय करणं अपेक्षित आहे, आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी नक्की काय करावं, कुटुंबातील समस्या दूर व्हाव्या म्हणून या अमावस्येचा लाभ आपण कसा करून घेऊ शकतो, चला तर मग जाणून घेऊया. भाद्रपद कृष्ण पक्ष अर्थात अनंत चतुर्दशी नंतरचा पंधरवडा पितृपक्ष म्हणून ओळखला जातो आणि याच पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या नावाने श्राद्धकर्म केले जातात. आता या पितृपक्षाचा शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. पितृपक्षात जे श्राद्ध तर्पणविधी केले जातात ते कसे केले जातात, तर आपापल्या पितरांची जी तिथी असते त्या त्या तिथीला ते श्राद्धकर्म केले जातात. पण बऱ्याच जणांना पितरांची तिथीच माहीत नसते श्राद्धकर्म करण्यासाठी. मग अशा वेळी अशी सगळी लोकं सर्व पितृ अमावस्येला त्यांच्या पूर्वजांसाठी श्राद्ध, तर्पण, पक्ष असे विधी करू शकतात. अनेकांना सांगितलेलं असतं की तुम्हाला पितृदोष आहे आणि त्यामुळे तुमच्या शिक्षणात अडथळे येत आहे, नोकरीत अडथळे येत आहे, व्यवसाय नीट चालत नाही आहे किंवा तुमच्या घरात लग्नकार्य ठरत नाही, असं अनेक वेळा ऐकायला मिळतं. या पितृदोषाचं निवारण करण्यासाठी सुद्धा तुम्ही या पितृपक्षामध्ये सुद्धा उपाय करू शकतात. आणि नाही पितृपक्षात जमलं तर पितृपक्षाचा जो शेवटचा दिवस आहे त्या सर्व पितृ अमावस्येला तरी तुम्ही ते उपाय करायला हवेत, जे करून पितृदोषातून मुक्ती मिळते. एक पारंपरिक मान्यता आहे की पितृपक्षामध्ये 15 दिवस पितर हे पितृलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि सर्व पितृ अमावस्या हा त्यांचा पृथ्वीवरचा शेवटचा दिवस असतो आणि म्हणून त्यांची काही सेवा करायची असेल तर त्यांच्यासाठी काही प्रार्थना करायची असेल तर हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. इतकंच नाही तर आपल्याला माहिती आहे की व्यक्ती गेल्यानंतर वर्षश्राद्ध केलं जातं. दरवर्षी त्या व्यक्तीच्या त्या त्या तिथीला श्राद्ध केलं जातं. पण हे दरवर्षी त्या त्या तिथीला श्राद्ध करणं जमत नसेल तर सर्व पितृ अमावस्येला जरी तुम्ही ते श्राद्ध केलं तरीसुद्धा चालू शकतं. श्राद्ध कर्माचा विधी आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलेला आहेच. त्यातील प्रत्येक विधीला विशिष्ट महत्त्व आहे. गुरुजींना बोलावून मंत्रोच्चारासह श्राद्ध कर्म केलं जातं, परंतु अन्य काही कारणांमुळे हे सगळं जमेलच असं नाही. अशा वेळी विधी जरी राहून गेला तर वाईट वाटून घेऊ नका. विधी शक्य नसल्यास साधा सात्विक स्वयंपाक करून तो कावळ्याला, कुत्र्याला, गाईला श्रद्धेने खाऊ घाला आणि हे तुम्ही सर्व पितृ अमावस्येला करू शकतात.
तसंच पूर्वजांची स्मृती ठेवून अन्नदान, वस्त्रदानही करू शकता. कारण पूर्वजांसाठी आपण जे काही श्रद्धेने करतो ते श्राद्ध असतं. सर्वपित्री अमावस्येला त्या समस्त पुण्यात्म्यांचं मनापासून स्मरण करावं, त्यांचे आशीर्वाद मागावे. एखाद्या गोष्टीबद्दल क्षमा मागायची असल्यास त्यांची मनापासून कबुली द्यावी. आपले पूर्वज मोठ्या अंतःकरणाने आपल्याला आशीर्वाद देतात अशी श्रद्धा ठेवावी. त्या आशीर्वादामुळे नकारात्मकता संपून आयुष्यात आशादायी वाटू लागते. पूर्वजांचे आदर्श समोर ठेवून आपल्यालाही जगण्याची नवीन प्रेरणा मिळते. आता या व्यतिरिक्त तुम्ही सर्वपित्री अमावस्येला आणखी काय करू शकता? तर सर्वपित्री अमावस्येला काय करावं? घराच्या दक्षिण दिशेला एक दिवा संध्याकाळी लावावा. हा दिवा पूर्वजांसाठी लावला जातो. त्यांचा पुढचा मार्ग सुकर व्हावा यासाठी हा दिवा त्यांना मार्गदर्शक ठरत असतो असं म्हणतात. आणि म्हणून दक्षिण दिशेला सर्वपित्री अमावस्येला संध्याकाळच्या वेळी दिवा अवश्य लावावा. त्याचबरोबर तुम्ही पूर्वजांच्या नावाने एखादं रोप, एखादं झाडसुद्धा सर्वपित्री अमावस्येला लावू शकतात. ते सुद्धा अत्यंत लाभदायी ठरतं. पण नुसतं झाड लावायचं नाही किंवा नुसतंच रोप लावायचं नाही, तर त्या रोपाची काळजी घ्यायची आहे. त्याला रोज पाणीसुद्धा घालायचं आहे, ते वाढवण्यासाठी प्रयत्न करायचे. झाड सकारात्मकता आणि आनंदाचं प्रतीक आहे. म्हणून सर्वपित्री अमावस्येला एक तरी रोप किंवा झाड लावावं असं म्हणतात. सर्वपित्री अमावस्येला आनंदी मनाने पूर्वजांच्या नैवेद्याची तयारी करावी. पूर्वजांच्या नावाने श्राद्ध कार्य आणि तर्पणविधी करून झाले की पूर्वजांच्या नावाने एक पान काढून ठेवावं. हे पान कावळा, गाय यांना अर्पण करावं. पितृपक्षात पूर्वज कोणत्याही स्वरूपात येतात अशी मान्यता आहे. आता अर्थात हे सगळं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे आणि जर तुमची या सगळ्यावर श्रद्धा असेल तर तुम्ही या गोष्टी नक्की करा, कारण श्रद्धा महत्त्वाची. श्रद्धा नसेल तर कुठल्याही कृतीला काहीही अर्थ राहत नाही. या सर्वपित्री अमावस्येचा लाभ तुम्ही नक्की घ्या. दान करा, पूर्वजांसाठी सेवा करा. धन्यवाद.